KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
संचमान्यता निकषांच्या विरोधात कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीने सहा जुलै रोजी भव्य मोर्चा आयोजित करण्यात येणार असल्याची घोषणा पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी आज झालेल्या शैक्षणिक व्यासपीठाच्या बैठकीत केली. शिक्षक व मुख्याध्यापक मान्यतेचे यापूर्वीचे विद्यार्थी संख्येच्या निकषात पंधरा मार्चच्या नव्या शासनादेशात मोठे बदल करण्यात आले आहेत. याचा फटका शिक्षक संख्येवर होणार असून दीडशे पटापेक्षा कमी विद्यार्थी संख्या असलेल्या शाळांना मुख्याध्यापक पदापासून वंचित राहावे लागणार आहे. संचमान्यतेच्या या निकषांच्या विरोधात बावीस जून रोजी मुख्याध्यापक व शिक्षक संघटनांची बैठक मुख्याध्यापक संघात होणार असून सहा जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्याचा निर्णय आज झालेल्या शैक्षणिक व्यासपीठाच्या बैठकीत घेण्यात आला. यावेळी शैक्षणिक व्यासपीठाचे सभाध्यक्ष एस डी लाड, शिक्षक नेते दादा लाड, विना अनुदानित शाळा कृती समितीचे खंडेराव जगदाळे, मुख्याध्यापक संघाचे चेअरमन राहुल पोवार, सचिव आर वाय पाटील, राजेश वरक, खाजगी शिक्षक संघटनेचे राजेंद्र कोरे, प्राथमिक शिक्षक समितीचे सुधाकर सावंत, शिक्षक सेनेचे अरुण मुजुमदार, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे मनोहर जाधव इत्यादींची भाषणे झाली. बैठकीला Uday Patil, Umesh Desai, Gajanan Katkar, R D Patil, Prakash Patil, Shridhar Gondhali, V Sapate, Shivaji Kurne, D P Kadam यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने एक आदेश काढलेला आहे संच मान्यतेच्या निकषाबाबत आणि यामध्ये जर बघितलं तर बऱ्याचशा अन्यायकारक अशा बाबी यातून समोर येत आहेत. या सर्व बाबींना विरोध करण्यासाठीच खऱ्या अर्थानं आज शैक्षणिक व्यासपीठाची बैठक या ठिकाणी आयोजित केली गेली. या बैठकीमध्ये या आदेशावर बरीचशी चर्चा झाली. मग यामध्ये असणारे दीडशे पट पटाची अट मुख्याध्यापक पदासाठी, त्यानंतर वर्गातील पटाची जी संख्या आहे ती दुसरा शिक्षक मिळत असताना सेहेचाळीस, पूर्वी ती एकतीस होती, ती सेहेचाळीसपर्यंत वाढवली. अशी बऱ्याचशा अन्यायकारक बाबी या निकषामध्ये दिलेल्या आहेत, जेणेकरून या अनुदानित आणि मराठी माध्यमाच्या वाड्या वस्त्यावरच्या शाळा असतील, त्या ठिकाणी ग्रामीण भागातल्या शाळा असतील, आठ नऊ दहा तीन तुकड्याच्या शाळा असतील, या सगळ्या शाळा या आदेशामुळं बाधित होणार आहेत. आणि मला वाटतं आहे की या ठिकाणी पन्नास टक्क्याहूनही जास्त शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हे रद्द के होणार आहे आणि त्याकरताच ह्या सगळ्या बाबीला विरोध करण्यासाठी खऱ्या अर्थानं आज शैक्षणिक व्यासपीठाची बैठक आज बोलवली. या बैठकीमध्ये निर्णय असा झाला की येणाऱ्या गुरुवारी वीस तारखेला त्या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व माध्यमिक शाळांच्या मुख्याध्यापकची मीटिंग, त्याचबरोबर प्राथमिकचे सगळ्या संघटनांना या ठिकाणी बोलवून या विषयाबाबत सर्व विचारविनिमय करून येणाऱ्या जुलैमध्ये शनिवारी सहा ता जी तारीख येते या तारखेला भव्य असा मोर्चा कलेक्टर ऑफिसवर काढण्यात येईल. त्याचबरोबर येणाऱ्या अधिवेशनामध्ये आमदार या नात्यानं या बाबीची लक्षवेधी असेल, प्रश्न असेल त्या ठिकाणी मांडून किंवा सभागृहामध्ये आंदोलन त्या ठिकाणी करण्याची भूमिका असेल, या सगळ्या बाबीच्या माध्यमातून हा आदेश रद्द करण्यासाठी प्रयत्नशील राहू ही ग्वाही या निमित्तानं मी आमच्या मुख्याध्यापकांना देतो. त्यामुळं सर्व मुख्याध्यापकांनी जागृत होऊन येणाऱ्या सर्व आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एवढी या आपल्या माध्यमातून विनंती करतो.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.